श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांनी शिकवण काय दिली? स्वामी समर्थ महाराज हे एक महान संत आणि योगी होते. ते आपल्या भक्तांना अनेक प्रकारची शिकवण दिली. स्वामी समर्थ महाराज म्हणतात की तू कुणाचं वाईट चिंतू नकोस, तुझं कधीच वाईट होणार नाही. याचा अर्थ असा की जर तुम्ही दुसऱ्याची इच्छा केली तर त्यांचा परिणाम तुमच्यावर होईल, तुम्हाला वाईट अनुभवावेच लागेल. स्वामी समर्थ म्हणतात की तू कोणाला दुखवू नकोस, तुला कोणीच दुखवणार नाही. याचा अर्थ असा की जर तुम्ही दुसऱ्यांना दुखवले तर त्याचा परिणाम तुम्हाला भोगावा लागेल, तुम्हालाही दुःख होईल. स्वामी समर्थ म्हणतात की तू कोणाबद्दलही वाईट नकोस, तुझ्याबद्दल कोणी वाईट बोलणार नाही. याचा अर्थ असा की जर तुम्ही दुसऱ्याबद्दल वाईट बोलले तर त्याचा परिणाम तुमच्यावरच होईल, लोक तुमच्याबद्दलही वाईट बोलतील. स्वामी समर्थ महाराज म्हणतात की तू कोणाला फसवू नकोस, तुला कोणी फसवणार नाही. याचा असा अर्थ की जर तुम्ही दुसऱ्यांना फसवले तर त्याचा परिणाम तुमच्यावर होईल, तुम्हालाही कोणीतरी फसवले जाईल. स्वामी समर्थ महाराज म्हणतात की तू कोणाला उपाशी ठेवू नको, तू कधीच उपाशी राहणार नाही. याचा अर्थ असा की जर तुम्ही दुसऱ्यांना उपाशी ठेवले तर त्याचा परिणाम तुमच्यावर होईल, तुम्हालाही उपाशी राहावेच लागेल. स्वामी समर्थ महाराज म्हणतात की सेवा करत राहा, सेवा करायला प्रवृत्त कर. याचा अर्थ असा की तुम्ही नेहमी सेवा करत राहा. सेवा केल्याने तुम्हाला आनंद मिळेल आणि तुमच्या जीवनाला अर्थ मिळेल. स्वामी समर्थ महाराज म्हणतात की मला कधीच एकटं पाडणार नाही, तुला मी कधीच एकटे सोडणार नाही. याचा अर्थ असा की तुम्ही जर स्वामींवर विश्वास ठेवा आणि त्यांची सेवा करत राहिलात तर तुम्हाला ते कधीही एकटं सोडणार नाहीत, ते नेहमी तुमच्या सोबतच असतील. स्वामी समर्थांनी आपल्याला दिलेल्या ही शिकवण आपल्या जीवनात आचरणात आणल्यास आपले जीवन सुखी आणि समाधानी होईल हे निश्चित. श्री स्वामी समर्थ.